भुजबळ साहेब नमस्कार.
नमस्ते.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने नारायणगावच्या हद्दीमध्ये 10 एकर नवीन क्षेत्र खरेदी केलेलं आहे. त्या खरेदी जागेवरनं सध्या सोशल मीडियावर किंवा मार्केट कमिटीचे 3 संचालक, इतर काही मंडळी सध्या जो आक्रोश करतायत, संघटना या विषयाकडे कसं पाहते?
खरं तर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेला निर्णय, जी जमीन खरेदी केली, खरं तर 4-5 दिवसापासून आपण सोशल मीडियावर पाहतोय की जुनी जागा शिल्लक असताना सुद्धा नवीन जागेची खरेदी केली आणि नवीन जागा एवढ्या 28 कोटी रुपयाला खरेदी करून शेतकऱ्यांचं नुकसान केलं. खरं तर पैशाची देवाणघेवाण हा भाग वेगळा असला तरी पण जमीन गरजेची होती. आहे ती बाजार उपबाजार समिती नारायणगावमध्ये टोमॅटो मार्केट असेल, धनमेथीचं मार्केट असेल, आपण वारंवार सगळी मंडळी तुम्ही सुद्धा तुमच्या विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी उपस्थित असतो. धनमेथीची अवस्था पाहिली तर उघड्यावरती सगळा हा शेतकऱ्याचा प्रपंच बाजार समितीवर मांडला जातो आणि कधी कधी पाऊस आला मोठ्या प्रमाणामध्ये त्या शेतीमालाचं प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये नुकसान होत असतं. तद्वत टोमॅटोचं सुद्धा त्याच पद्धतीची व्यवस्था आहे. गाड्यांची आवक जावक, येणं जाणं आणि घात अपघात ह्या सगळ्या गोष्टी त्या रस्त्यावरती बाजार समितीच्या आवारामध्ये दाटीमुळे घडत असतात. त्या निमित्ताने जागा घेणं गरजेची होती. या पुढच्या काळामध्ये शेतकरी संघटनेने सुद्धा मागणी केलेली होती की बाबा मोठ्या स्वरूपाची जागा आपल्याकडं उपस्थित करावी. तद्वत त्या काही दिवसापूर्वी आपण पलीकडची ती 10-12 एकरची जमीन होती, 13 एकर, त्या ठिकाणी सुद्धा थोड्या काय प्रमाणामध्ये सुरुवात सुद्धा केली होती.
13 एकर,
परंतु तिकडे शेतकऱ्यांच्या दृष्टीने थोडंसं त्रोटक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असल्या कारणामुळं तो विषय परत मार्केट मूळ बाजारामध्ये आला. आणि आता ही जी जमीन घेतलेली आहे खरं तर ती मार्केट कमिटीपासून काही अंतरावर आहे, जवळच आहे, फार लांब आहे असं काही म्हणता येणार नाही की बा चुकीचा निर्णय झाला आहे. परंतु जागा घेणं गरजेचं होतं, त्या अनुषंगाने बाजार समितीने घेतले. राहिला विषय 28 कोटीचा भ्रष्टाचाराचा जो काय त्यांच्या संचालक मंडळाने घेतलेला निर्णय आहे. खरं तर हे 15 एका बाजूला आणि 3 संचालक एका बाजूला आलेले आहेत. खरं तर 3 संचालक मिळून ही सगळी मंडळी म्हणतायत की बाबा 28 कोटी रुपयाचा हा अपव्यवहार किंवा शेतकऱ्यांच्या पैशाची लूट झालेली आहे. खरं तर 28 कोटी म्हणजे साधारणतः 7.5 लाख, 7 लाख ते 11 हजार रुपयांनी काहीतरी परगुंठा हा व्यवहार झालेला आहे असा दिसतंय. खरं तर त्या ठिकाणी रेल्वेचं सुद्धा ॲक्विजिशन झालेलं आहे. मग त्या रेल्वेच्या ॲक्विजिशननुसार आता शेतकऱ्यांना रेडी रिकनरच्या 4 पट 5 पट पैसे मिळणार आहेत, मिळतीलही कदाचित. मग त्या अनुषंगाने कोणत्याही शेतकरी असेल, समजा मी जरी त्या ठिकाणी माझी जमीन असेल तरी पण मी माझी पण भावना असेल किंवा माझी जमीन सुद्धा त्या भावाने जावी.
त्या अनुषंगाने तो व्यवहार झालेला असावा. त्या अनुषंगाने मला वाटतं हा संचालक मंडळाने घेतलेला निर्णय आहे. त्या अनुषंगाने ज्यांना काही चुकीचं वाटत असेल ते भविष्यामध्ये कोर्टातही जातील, त्याच्यावरती काही आक्षेप असेल त्या संचालक मंडळाने घेतलेला निर्णय आहे. परंतु शेतकरी संघटनेच्या दृष्टीने घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे. खरं तर जागा गरजेची होती. भविष्यामध्ये जागा
म्हणजे मार्केट कमिटीने घेतलेला निर्णय योग्य आहे.
हा म्हणजे जागा गरजेची आहे, त्या अनुषंगाने घेतलेला निर्णय योग्यच आहे, तो काही चुकीचा नाहीये. आता राहिला हा विषय ह्या 3 संचालक मंडळांनी घेतला. आता उद्या त्या अनुषंगाने मोठं आंदोलन पण शेतकऱ्यांप्रती होणार आहे. खरं तर शेतकऱ्यांबरोबर ही सगळे आपण पण शेतकऱ्यांसाठीच काम करत असतो. शेतकऱ्यांसाठीच खरंच हा निर्णय झालाय की नाही झाला हाही पण शोधाचा भाग आहे. 15 मंडळींनी जर घेतलेला निर्णय आणि 3 मंडळी त्याच्यासाठी विरोधात जाणारी ही सगळी मंडळी असतील तर खरोखर शेतकऱ्यांचा निर्णय आहे की बाबा कुणाच्या हिताचा जो संबंधाचा निर्णय आहे हा खरं तर हा शोधाचा भाग असला तरी पण घेतलेला निर्णय आमच्या शेतकरी संघटनेच्या दृष्टीने योग्य आहे. वाणी साहेब, कसं आहे, राज्यभरामध्ये जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं फार मोठं नाव आहे. आताच तुम्ही बोलल्याप्रमाणे टोमॅटो क्षेत्रामध्ये अग्रगण्य म्हणजे फार फार सोलापूर, म्हाडा वगैरे ह्या ठिकाणाहून सुद्धा फार मंडळी येत आहेत.
बीड, परभणी, उस्मानाबाद.
बीड हा त्या भागातून सगळी मंडळी येत आहेत. आता आमचे एक मित्र बालाजी लोकरे म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या म्हाड्याचे आहेत ते, त्या तिकडनं सुद्धा इकडं आपल्या नारायणगाव मार्केटमध्ये टोमॅटो आणून विक्रमी भावाने टोमॅटो विकलेले आहे. खरं तर देशामध्ये चांगल्या पद्धतीचं नारायणगावचं मार्केटचं टोमॅटो मार्केटचं नाव आहे. आणि मग त्याच टोमॅटो मार्केटमध्ये आपण सुद्धा फार वेळा पाहिलेलं आहे की नारायणगावच्या बाजारपेठेपर्यंत त्याची रांग लागलेली राहते. पलीकडनं ते आता हायवे झाला म्हणून बायपास झाल्यामुळे थोडीशी गर्दी कमी जरी झाली तरी पण त्याची झळ प्रत्येक शेतकऱ्याच्या याच्यामध्ये गाडी समजा 2 तास उशिरा जरी गेली तर बाजारभावावरती आपल्या 100-200 रुपयाचा फरक पडतो. किंबहुना आता ही सगळी हे जर पाहिलं तर जागा निश्चितपणाने कमी पडते. मगाशीच मी सांगितलं की बा धनामिती आपण उघड्यावर पडते आणि अचानक पावसाची सर जरी आली तर 2000 रुपये शेकड्याचा धना जरी असेल तर तो 50% कमी होतो. त्याचं कारण म्हणजे भिजल्यामुळे होतो. आपण वारंवार करतो की तिथं शेड करा, शेड केलं तर परत गाड्या घोड्या घालायला वगैरे या सगळ्याला अडचणी येतात आणि त्या निमित्ताने मग जागा घेणं काही स्वाभाविक आहे. समजा आता भाजीपाल्याचं मार्केट आहे, भाजीपाल्याचं मार्केट सुद्धा भाजीपाल्याच्या रांगा बाहेर पण सुद्धा लागल्या जातात. जास्त माल आल्यानंतर कमी माल असेल तर तो आतमध्ये शेड पण लावतो. शेड सुद्धा लावण्याची भूमिका आपण शेतकरी संघटनेने सांगितली म्हणून शेडची पण निर्मिती झाली. आता शेड किती पुढं आणायचं आणि मग ते गाड्या लावायला वगैरे या सगळ्या गोष्टी, हमाली तो मापारी या सगळ्या गोष्टींना त्रासदायक ही गोष्ट असते. त्या अनुषंगाने घेतलेली निर्णय आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने योग्य आहे असं मला वाटतं. राहिला प्रश्न, तुम्ही म्हणताय की बाबा त्यांच्यामध्ये मतभेद आहेत. आता त्यांच्या अंतर्गत मतभेद संचालक मंडळाला आपण सगळ्यांनी निवडून दिलेली ही सगळी मंडळी आहोत आणि आपण विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी पाठवलेले आहे. त्यांच्यामध्ये मतभेद होणं त्यांचं काय त्यांच्यातलं त्या सगळ्या मंडळींना माहिती असेल. कदाचित आपण त्यांच्याबद्दल बोलणं बरोबर नाही असं मला वाटतं.
आता 21 तारखेला जे आंदोलन होणार आहे त्याला काही राजकीय वास आहे?
राजकीय वास असंही म्हणता येईल, जेणेकरून आता काय झालं, राजकारणाचा फार चिखल झाला साहेब, आणि आज हा माणूस इथे तर उद्या तिथे अशी परिस्थिती झालेली. आणि शेतकऱ्यांच्या नावावरती ही सगळी पोळी भाजणारी मंडळी आज आपण सगळी तुम्ही जसं आपण सगळी मंडळी पाहत आहोत राजकारणामध्ये. मध्यंतरच्या म्हणजे यापूर्वीच्या कालखंडामध्ये आता विघ्नहरची निवडणूक झाली, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये शेतकरी हिताचा निर्णय घेण्यासाठी शेतकरी संघटनेने 100% पाठिंबा देऊन की बाबा यापूर्वीच्या काळामध्ये सत्यशील शेरकरांनी चांगला कारभार केला, चांगला म्हणजे कारभार केलेला आहे. त्या अनुषंगाने चाललेला काळ जरी अडचणीचा असला तरी पण आपण त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. ही शेतकरी हिताची भूमिका घेऊन शेतकरी संघटनेने त्यांना जाहीर पाठिंबा दिला. मग त्याच्यामध्ये ही सगळी आपण पाहताय की या सगळ्या मंडळीने आमचे दोन घ्या, आमचे दोन घ्या असे करणं, त्यांचे सगळ्यांचे हित सांभाळून त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यांची पोळी भाजून घेतली. म्हणजे खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या मंडळींना शेतकऱ्यांचं कायवर आहे की नाही हा पण शोधाचा भाग आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.